हो दादा, पहिले सामान दिलं पण नाही कोणी इंग्रजी बाटली बा द्या एक तेवढी. ओ भावी सरपंच, ओ सरपंच, ओ इकडे इकडे पुढं इकडे इकडे समोर या, या इकडे. अ, काय करू राहिले?
आणि हे बाजार चालू आहे पोळ्याचा.
असं का?
हा.
बर, मग अ, मग पण बाजार चालू होता.
काय मग भर चालू का?
हा, आता ना बाजार आला, पोळ्याचा बाजार आहे म्हणलं, बाजार करा.
हा, पोळ्याचा बाजार चालू आहे मस्त.
हा, आता हे बाटले किती आले भाऊ?
अरे पैसे राहू दे, पैसे राहू दे, राहू दे, राहू दे.
आणि अ, देतो मी सरपंच साहेब.
अरे राहू दे, राहू दे, राहू दे.
आणि राहू द्या.
तुम्ही पैसे अजून घ्या वाटलं तर, पण निवडणुका जवळ येले ध्यानात ठेवा.
बर, चालेल की अडचण नाही.
हे घ्या पैसे, ध्यानात ठेवा फक्त निवडणुका.
हा हा, तुम्ही तुम्ही सरपंच राहा आमच्यासाठी बरं का.
हा, लगेच या या तुम्ही बिनधास्त या, मी देतो पैसे.
हा, येतो सरपंच साहेब. हा, येतो सरपंच.
मी देतो, या.
हा.
अहो किती झाले आमच्या माणसाचे पैसे?
चार हजार पन्नास रुपये.
हा, चार हजार पन्नास. अहो एवढे कस काय? निंबोळ्याची बाटली घेतली नसती.
अहो सरपंच, त्या ना घागरमाळा यसनी झुला घेतला, त्यामुळे त्या अ, पैसे वाढले.
अरे बापरे, यांचं अजून फसवलं मला. मी नाही देत पैसे, माझ्याजवळ पैसे नाही.
हो सरपंच, आमचे पैसे द्या सरपंच. अरे आमचे पैसे द्या. अरे सरपंच, पैसे पैसे द्या ते सरपंच.
हो, हो, हो.